नमस्कार, Sanchit TV News आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. तर शेतकरी बंधूंनो, अनेक वेळा आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या डॉक्युमेंटरी बघतोय, वेगवेगळ्या सक्सेस स्टोरी बघतोय. अनेक वेळा काही मंडळी शेती नको म्हणून व्यवसाय करतात, वेगवेगळ्या नोकरी करतात, असे वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. परंतु आज आपल्यासोबत असे शेतकरी आहेत, संजय टकले, कलेढोण या गावचे आहेत. तर यांचा थोडासा पार्श्वभूमी आपण बघितलं तर एक कापड व्यावसायिक होते, परंतु तो व्यवसाय बंद करून पूर्णतः वयाच्या 60व्या वर्षी यांनी शेती करायचं ठरवलं आणि तेही मंडळी द्राक्ष शेती. अगदी सुरुवातीपासून आत्तापर्यंत बऱ्याच वेगवेगळा अनुभव घेत ते आता सध्या द्राक्ष शेतीमध्ये यशस्वी शेती करताना आपल्याला दिसतात. तर जवळपास एकरामध्ये किती टन सध्या त्यांच्याकडे माल उपलब्ध आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल घेण्यासाठी त्यांचा हातखंडा कसा आहे, कोणाचं मार्गदर्शन नेमकं घेत आहेत आणि एकंदरीत या द्राक्ष शेतीमध्ये नेमकं काय तंत्रज्ञान अवलंबलेलं आहे, ही सगळी माहिती आता आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. चला तर मग बघूयात संजय टकले या शेतकऱ्यांची यशोगाथा. दादा, आपलं सगळ्यात पहिल्यांदा सर्व शेतकऱ्यांना आपला परिचय द्या.
मी संजय हुकमीचंद टकले, मुक्काम पोस्ट कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा
माझं वय आज रनिंग 63 आहे.
अच्छा, मला सांगा, पूर्वी तुमच्याकडे शेती कशी होती आणि आत्ता शेतीकडे वळताय, दोन्हीतला फरक तफावत काय वाटतंय?
माझ्याकडे म्हणजे आमच्या वडिलांची शेती वगैरे काही नाही आहे. आता माझे मित्र राजेंद्र नायकुडे आणि शेखर महाजन यांनी मला जबरदस्तीने शेती घ्यायला लावली आणि शेती घेऊन मी सुरुवातीलाच पहिल्याच वर्षी द्राक्ष बाग लावली आणि द्राक्ष बाग लावून आज 6 वर्ष झाली.
अच्छा, आपल्याकडे एक म्हण आहे, दुय्यम व्यापार आणि सर्वोत्कृष्ट शेती म्हणजे उत्कृष्ट शेती. तुम्ही व्यापार बंद केला, परत शेतीकडे वळलात, ह्या दोन्हीत आता नेमकं मजा कशात आहे, व्यापारमध्ये आहे का शेतीमध्ये आहे?
स्वतः काहीतरी बनवणं आणि पिकवणं ह्याच्यात जो आनंद आहे तो आनंद मला नाही वाटत बाकी दुसऱ्या कशात आहे.
अच्छा, आता घरची काहीच शेती नव्हती, टप्प्याटप्प्यात शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा ठेवला आणि शेतीकडे कसा वळाला तुम्ही?
शेतीकडं म्हणजे व्यवसाय आता खेडेगावात व्यवसायाकडून फार भयंकर परिस्थिती आहे. खेडेगावात बाकी कुठलाही व्यवसाय आता चालत नाही. पर्याय म्हणून शेतीकडे वळाल आणि यशस्वी झालं.
अच्छा अच्छा, आता आपल्या या द्राक्ष बागेमध्ये किती एकर द्राक्ष बाग आहे आणि व्हरायटी कोणती घेतलाय?
आता 4.5 एकर एकूण द्राक्ष बाग आहे आणि व्हरायटी तासे गणेश आणि क्लोनटू अशा 2 व्हरायटी आहेत.
अच्छा, द्राक्षामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, त्यातलं हीच व्हरायटी आपण घेतलं तर यशस्वी होऊ शकतं, हा आत्मविश्वास कोणी दिला आणि कसा आला?
हे सगळं श्रेय राजेंद्र सीताराम नायकोडे नाना आणि शेखर सदाशिव महाजन दादा यांना जात. ह्या दोघांच्या अनुभवाशी किंवा ह्या दोघांशिवाय मी आजपर्यंत काहीही केलं नाही, मला काही ते जमलंही नसतं.
अच्छा, मला सांगा, आपल्या द्राक्ष शेतीमध्ये नेमकं तंत्र काय आहे, म्हणजे तार सिस्टीम असेल, कंपाऊंड सिस्टीम असेल किंवा वाय सिस्टीम असेल, कसं केलं आहे, लागवड तंत्र काय आहे, अंतर किती ठेवलं आहे?
माझे टोटल हे सगळं वाय तंत्रावर लागण आहे आणि 8-4ची लागण आहे.
8-4ची लागण आहे.
हो.
अच्छा, आता द्राक्ष शेती म्हटलं की खूप मोठं आव्हान आहे आणि त्यात रेट नाही म्हणतात. तर अशा वेळी शेतकरी अनेक वेळा द्राक्ष शेती सोडून नको बा ही शेती म्हणून दुसऱ्या क्षेत्रात वळतात. अशा शेतकऱ्यांना काय सांगाल?
नाही नाही, काम केलं तर द्राक्ष शेतीसारखं दुसरं पीकच नाही. कुठल्याही शेतकऱ्यांनी एकरी टनेज किंवा एकरी उत्पन्न जर बघायचं झालं तर द्राक्ष इतकं उत्पन्न तुम्हाला कशातही भेटणार नाही. फक्त तुम्हाला त्याला परिश्रमाची जोड ही द्यावीच लागेल. प्रामाणिक कष्ट केलं तर द्राक्ष शेतीसारखी शेती नाही. हा फक्त निसर्गाची साथ तुम्हाला पाहिजे, हा ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग आहे.
अच्छा, बरोबर. आता महत्त्वाच्या विषयाकडे येऊया. आता सध्या हार्वेस्टिंग चालू आहे, पाठीमागे कटिंग करतायत. यावर्षी आपल्याला या शेतीमध्ये किती उत्पादन मिळू शकते?
माझ्या अंदाजाने 50 ते 55 टन उत्पन्न मिळेल अशी 100% खात्री आहे. एकरी 12, 12.5, 13 टन, एकरी 12-13 टन नक्की भेटेल.
अच्छा, यापूर्वी तुम्ही शेती करत होतात, पण आता यावर्षी तुम्हाला चांगलं उत्पादन मिळतंय असं म्हणताय. अजून कोणाचा या क्षेत्रात कोणाचा सल्ला घेतला का?
गेली 5 वर्ष आम्ही आमच्या स्वतःच्या म्हणजे नायकुडे असतील, महाजन असतील यांच्या सल्ल्याने शेती चालली होती. ह्या वर्षी प्रशांत गेज्जी सर, बेळूर, तालुका जत, जिल्हा सांगली यांचं मार्गदर्शन घेऊन अतिशय सुंदर अशी बाग आम्ही तयार केलेली आहे. आणि ह्या वर्षीचा एक्सपोर्टचा उच्चांकी दर मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो. अख्ख्या परिसरात म्हणजे द्राक्ष परिसरात उच्चांकी दर 1 किलोला 105 रुपये मला ह्या वर्षी मिळालेला आहे. आणि ते सगळं श्रेय मी नायकुडे, शेखर महाजन आणि जास्त करून गेज्जी साहेबांना देतो. आज 19 शिवजयंतीचा दिवस आहे, 19 फेब्रुवारी.
म्हणजे
आता मार्केट रेट साधारण 90 ते 95 रुपये आहे, पण आपला माल बघून एक्सपोर्टरने आपल्याला 105 रुपये दर दिलेला आहे. मी एकच सांगेन, प्रामाणिक कष्ट केलं तर ह्या शेतीत तुम्हाला मनासारखं उत्पन्न आहे का तर 100% आहे.
आहे.
हा, मी सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कंटिन्यू, म्हणजे माल असो नसो, मी सकाळी 7 ते संध्याकाळी 7 मी द्राक्ष शेतीच्या बागेतच असतो. संपूर्ण वेळ शेतीतच देतो.
अच्छा.
म्हणजे खरं सांगायचं झालं तर मला जोडीदार एक असा मिळाला आहे, बलिंदर म्हणून, आमच्या बिहारी आहे तो मित्र. म्हणजे आता आपण कामगार म्हणून त्याला ठेवलंय, पण तो मित्रासारखंच काम करतो, घरच्यासारखं काम करतो.
अच्छा.
त्याचीही साथ मला भरपूर मिळेल.
अच्छा, मगाशी एक आपण झाड बघितलं, त्या झाडाला किती माल निघतो याचा एक अंदाज घेण्यासाठी कटिंग केलं. किती किती माल निघाला एकाच झाडाला
साधारण एका झाडावर 20 किलोपेक्षा जास्त, 20 ते 21 किलोच्या दरम्यान माल निघाला.
यापूर्वी?
एक्सपोर्टचा, टोटल एक्सपोर्टचा माल. हा
म्हणजे जो एक्सपोर्ट क्वालिटीचं जी गुणवत्ता आहे त्याचा 21 किलो माल तिथं मिळालेला आहे.
हो हो, प्रीमियम क्वालिटी सगळी, टोटल प्रीमियम क्वालिटी.
यापूर्वी तुम्ही एका झाडाला किती ॲव्हरेज घेतला होता?
जनरली 7-8 किलोच्या वर आम्ही नाही गेलो, 8 किलोच्या वरती नाही, सरासरी सरासरी.
घेतला अच्छा का?
आजही अगदी 20 किलो म्हटलं तरी तो सरासरी हे राहणार नाही, पण जनरली ह्या वेळेला गेज्जी साहेबांच्या शेड्यूलमुळं आणि सगळ्यांच्या परिश्रमामुळं साधारण प्रति झाड 12 ते 13 किलो अवरेज पडेल असं मला अंदाज आहे. आज ऑक्टोबर छाटणी करून माझ्या बागेचा 140वा दिवस आहे. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 हार्वेस्टिंग चालू आहे. हार्वेस्टिंग जोरात चालू आहे.
अच्छा, आजच्या घडीला आता काय रेट मिळाला आपल्या?
105 रुपये प्रति किलो, 5 रुपये.
प्रति किलो 105 रुपये
ग्रो प्लस एक्सपोर्ट निमसोड ह्या पार्टीने, ह्या कंपनीला मी माल ह्या वर्षी दिलेला आहे.
दिलेला. संजय टकले या शेतकऱ्यांची बाग ज्या पार्टीने घेतली त्या कंपनीचे सुपरवायझर आहेत. तर बघूयात नेमकं या बागेमध्ये काय गुणवत्ता त्यांनी बघितले, एक्सपोर्ट करण्यासाठी गुणवत्ता काय लागते ते सगळे इथं या बागेमध्ये दिसत आहेत काय, बघूयात त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
नमस्ते, माझं नाव सागर दिलीप शिंदे. मी ग्रो प्लस एक्सपोर्ट निमसोड या कंपनीचं म्हणजे काम बघतो सुपरवायझर म्हणून. तर आम्ही या बागेमध्ये पहिल्यांदा मी आणि आमचे मालक शुभम वरुडे साहेब आलतो. बघितल्यानंतर आम्हाला सगळे म्हणजे पॅरामीटर आम्हाला एक्सपोर्ट क्वालिटीला जे लागतात ते आम्ही सर्व बघितले. म्हणजे साईज, शुगर बाटवला आम्हाला साधारणतः 17-18 प्लस लागली. साईज साधारणतः 17 mm पासून 20-22 mm पर्यंत आहे.
अच्छा.
आणि हा माल आम्ही UK साठी हा घेतलेला आहे पॅक करायला 9 kg पॅकिंगला.
अच्छा, थोडंसं आता आपण एक्सपोर्ट करताय म्हणजे रेसिड्यूबद्दल काय सांगाल?
हा रेसिटिव्हमध्ये असते, आम्हाला 5च्या आतमध्ये डिटेक्शन यावे लागतात. त्या हिशोबानं आम्ही पण शेतकऱ्यांना सजेशन करतो की त्यामध्ये आता आलं तर आम्हाला चांगलंच असते पॅक करायला.
आता तुम्ही व्यापार क्षेत्रात काम करताय, बरेच प्लॉट बघितला असाल, त्या तुलनेत इथला प्लॉट कसा वाटतोय?
हा, आम्ही बरेच प्लॉट विणतो, त्या तुलनेत हा प्लॉट एक नंबरच आहे, हायेस्टच आहे, काय अडचण नाही.
अच्छा,
आणि यामध्ये इथं ॲव्हरेज पण चांगले बसेल यात काय शंका नाही.
बरं. आता बऱ्याच ठिकाणी बघतोय चांगले प्लॉट असतात, 100% हार्वेस्टिंग असते, पाठीमाग मनी राहत नाहीत. इथं सॉर्टिंग करताना कशा पद्धतीने करताय?
नाही, इथं पण चांगला हार्वेस्टिंग होतं. एखादा 16 mmच्या आतला असाल तरच राहतो किंवा लो शुगरचा असेल तरच राहतो, नाही तर बऱ्यापैकी चांगलं 98% पर्यंत हार्वेस्टिंग चालूच आहे.
चालूच आहे.
आमचं एकत्र कुटुंब आहे, आम्ही साधारण 5 भाऊ आहोत. आज जे हे काही दिसतंय वैभव ते फक्त आणि फक्त एकी असल्यामुळंच हे वैभव आहे.
बरोबर.
मला इतरांसारखा किंवा इतरांच्यापेक्षा काकणभर जास्त सपोर्ट माझ्या कुटुंबियांनी मला दिलेला आहे. म्हणजे आजपर्यंत मी जे काही मागितलं कुटुंबाला ते मला देताना त्यांनी कसलीही कुचराई केलेली नाही.
बरोबर.
आणि आमचं आज टोटल आजच्या तारखेला आम्ही जॉईंट फॅमिली, आम्ही एकत्रच कुटुंब आहे.
अच्छा, किती लोक आहेत एकत्र कुटुंबामध्ये, किती लोक आहेत?
आता माझ्याकडे 47 लोक आहेत एकूण.
अच्छा. शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं एकीकडं कापड व्यावसायिक आणि ते सोडून पुन्हा शेतीकडे वळालेत. वयाच्या 60व्या वर्षी पुन्हा काहीतरी नव्यानं निर्माण करू शकतो असा आत्मविश्वास वयाच्या 60व्या वर्षी आलेला आहे आणि त्यामुळंच ही शेती, त्याचबरोबर खरं म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती आहे. शेतीसाठी जे काही मनोबल असतं ते एकत्र कुटुंबामुळं त्यांना चांगलं मिळालेलं आहे. आणि त्यानंतर त्यांना जे सल्ला दिलेले सल्लागार आहेत प्रशांत गेजी, त्यानंतर त्यांचे जो दोन मित्र आहेत ते खांद्याला खांदा लावून त्यांना सपोर्ट करतात. अशा सगळ्यामुळं आज हे वैभव बघायला मिळतं अशी त्यांची भावना आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीने वेगवेगळ्या आपण सक्सेस स्टोरी पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news. धन्यवाद.